नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज. ना संभा ना फिंबा असं का म्हणाल्या महिला? देवणी तालुक्यातील वलांडी येथील महिला आक्रमक. यासाठीच प्रहार जनशक्ती पक्ष आला समोर. प्रहार जनशक्ती पक्ष देवणी तालुक्याच्या वतीने आज राज्य उत्पादन शुल्क लातूर अधीक्षक राऊत साहेब यांना भेटून वलांडी गावातील अधिकृत व अनधिकृत देशी दारूचे दुकाने बंद करण्यात यावे यासाठी वलांडी शहरातील सर्व महिला व प्रहार जनशक्ती पक्ष महिला पदाधिकाऱ्याच्या वतीने जिल्हाप्रमुख राजाभाऊ चौगुले यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देऊन दारू दुकाने बंद करण्याची विनंती केली व येत्या काळात दुकान दुकानं नाही बंद झाल्यास अधिकाऱ्याच्या तोंडाला काळी फासून गाढवावर दिंड काढण्याचा इशारा देण्यात आली.
बंद करा म्हणाला साहेब दारू. आमची लेकर सुनाच घरात राहणार झाल्या आता, दारू पिवल्यात म्हणून चाल्या आता.
तर मावशी, तुम्ही आता इलेक्शन मध्ये संभाजी भै- भैयांना निवडून दिलात, त्यांचं लक्ष नाही का अशा अवैध दारू?
ओ हा. नाही नाही. संभा नाही ना फिंबा नाही, आम्ही त्याचा एक रुपया घेतात नाही. कुठं ते संभा नाही ये म्हणा इकडं. हा, घेणारे घेतले असतील, आम्ही घेताना एक रुपया घेतात नाही आणि आम्ही मतदान बी केलं नाही त्याला.
हा, मग आता ते निवडून आले, त्यांनी दारूबंदी.
हा, मग निवडून आलं, निवडून आलं तर त्याने येऊन बंद करा. त्यानंच काढलाय का लायसन काढून जारी करायला? लेकर मारून घालायला, बायका व्हायला मारायला मारायला मारायला. तुम्हाला आम्ही फायदा केला आणि तुम्हीच बडीत आहोत आम्हाला.
थांबा थांबा. आता तुम्ही आता इथं राज्य उत्पादन मध्ये निवेदन घेऊन आलात, संभाजी भैयाला बी काही निवेदन बिवेदन?
हा, कुठला संभान फिंबा, त्यानं फार आग लावून ठेवला आणि लेकर मरून गेले, बाया रंडक्या माया रंडक्या होऊन बसल्या. हा, फौजदार हिंडले हिंडलाले निवडून येऊन संभाजीराव काय केला संभाजीरावने? हा, कुणाला दिलं की कुणाला घेतलं की आम्हाला माहित नाही.
इथं इथं अधिकारी काय म्हणले तुम्हाला?
का म्हणतात त्यांनी इथं झाले ते दोन तीन तास बसलो आम्ही एडोळ. हा, अनाना पाण्याचा कालचा उपास, आजचा उपास, बसलो आंदोलनला.
पांडुरंग भेटला नाही.
हा, पांडुरंग भेटलंच नाही. त्याचीच माय बाप राहिले असते तर तुम्ही जवळ आला असतो, आई पप्पा आल्यात आमचे म्हणून आठवणीनं. हा, इटल रुक्माई वरीच आहेत अजून इटवर खाली आलेच नाही तर रुक्मिणीचं दर्शन घ्यायला. हा.
शुद्ध ताजे दूध व दुग्धजन्य पदार्थांच्या शोधात आहात? आता चिंता मिटली. प्रभात डेअरी फार्म घेऊन आले आहे खास तुमच्यासाठी. आता फक्त आणि फक्त तुमची शुभ प्रभात केवळ प्रभात डेअरी फार्म सोबतच.
मागणी होती, कशासाठी आज आपण दारूबंदी?
प्रहार जनशक्ती पक्ष देवणी तालुक्याच्या वतीनं अ, वलांडी शहरामधील, वलांडी शहर जर बघितलं तर दहा हजार लोकसंख्याचं हा वलांडी शहर किंवा वलांडी गाव आहे. या गावामध्ये एक लिगली देशी दारूचं दुकान आहे आणि अनलिगली दुकानं जर बघितलं, तुम्हाला सांगतो, पंधरा ते वीस दुकानं त्या वलांडी शहरामध्ये अनलिगली दुकान आहेत. प्रहार जनशक्ती पक्ष देवणी तालुक्याचं किंवा त्या वलांडी शहरामधील या काय माझ्या माता भगिनी या ठिकाणी दिसतात आपल्याला, या माता भगिनीचं मत आहे की आमच्या गावामधली जे काही देशी दारूचं दुकान जे अधिकृत आहे आणि जे अनधिकृत आहेत, हे दारूचे दुकानं बंद झाली पाहिजे. म्हणून यांनी आज या ठिकाणी अ, जे जिल्हा दारूबंदी अधिकारी त्यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आले होते. त्या ठिकाणी आम्ही ठिय्या मांडून बसलो होतो, पण हा मजूर अधिकारी तुम्हाला सांगतो बाहेर येत नव्हता, आम्हालाच मध्ये अ, बोलत होता. परंतु तुम्हाला सांगतो, आम्ही त्यांना सांगितलं आम्ही मध्ये येणार नाही, आम्ही बाहेर आम्ही बाहेरच बसलो. अधिकारी बाहेर आले आणि त्यांनी आमचं निवेदन त्यांनी स्वीकारलं आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आपल्या वलांडी शहरामधील अ, जे काही लिगली दुकान आहे आणि जे अनलिगली दुकान आहेत ते तात्काळ बंद केले जातील आणि जे लिगली दुकान आहे त्याला प्रोसेस आहे, उभी बाटली, आडवी बाटली हे मतदान राहतं, हे मतदान घेऊ आणि आपल्या गावातली दारू बंद करू, असं या अधिकाऱ्याने सांगितलं. मी आपल्या न्यूजला सांगतो की जर येत्या काळामध्ये तुम्हाला सांगतो हे गावात अ, वलांडी शहरामधील जे द- देशी दारूचं दुकान जे लिगली आहे किंवा अनलिगली दुकान आहेत, हे जर दुकानं जर नाही बंद झाले तर या अधिकाऱ्याच्या तोंडाला काळं लावून तुम्हाला सांगतो गाडावर धिंड देखील प्रहार जनशक्ती पक्ष लातूरच्या वतीनं काढले जातील, ही ही तुम्हाला मी सांगू इच्छितो.